सैफच्या हल्लेखोराला अखेर बेड्या. ठाण्यातल्या लेबर कॅम्प मधून अटक. हल्लेखोर शहजादचं बांगलादेश कनेक्शन. तीन दिवसांपासून मुंबई पोलिसांना गुंगारा देणारा सैफवरील हल्लेखोर अखेर पोलिसांच्या तावडीत सापडलाच. मुंबई पोलिसांची अनेक पथकं वेगवेगळ्या दिशेनं तपास करीत होती. अगदी मध्य प्रदेशपर्यंत हे पथक पोहोचलं होतं. वांद्रे दादर परिसरातील शेकडो सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी चेक केलं होतं. हल्ल्यानंतर दादरमध्ये एका मोबाईल दुकानाच्या सीसीटीव्हीत दिसलेला हल्लेखोर नंतर कुठे लपला हे गूढ होतं. मात्र मुंबई पोलिसांनी प्रयत्नांची शर्थ करत अखेर त्याला पकडलंच. ठाण्यातील हिरानंदानी इस्टेट परिसरातील लेबर कॅम्पमधून त्याला अटक करण्यात आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे त्याचं बांगलादेश कनेक्शन समोर आलंय. आरोपीचं नाव मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद असं आहे. त्याच्याकडून बांगलादेशी मतदार कार्ड जप्त करण्यात आलंय. आरोपी सहा महिन्यांआधी मुंबईत आला होता. त्यानं आतापर्यंत तीन नावं बदलली. विजयदास, विजयदास या नावानं तो ठाण्यात वास्तव्य करत होता. सैफ अली खानवर हल्ला केल्याची त्यानं कबुली दिली आहे.
सदर आरोपीचं नाव मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद आहे. या आरोपीचं वय तीस वर्ष आहे. प्रथमदर्शनी हा व आरोपी बांगलादेशी नागरिक असल्याचं निष्पन्न होत आहे.
आरोपी शहजादला वांद्रे कोर्टानं पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. त्याच्याकडे भारतीय असल्याचे पुरावे नाहीत. भारतात घुसल्यानंतर तो वारंवार नाव बदलत होता. ठाण्यातल्या एका बारमध्ये तो हाऊसकीपिंगचं काम करत होता. मालकाकडून त्यानं पैसे घेतले होते. बांगलादेशात पळ काढण्याच्या तयारीत असतानाच पोलिसांनी त्याला बेड्या ठोकल्या. सैफवर हल्ला केल्यानंतर आरोपीनं एकाला कॉल केला होता. त्यानंतर त्यानं फोन बंद केला. या एका कॉलवरून पोलिसांना ठाण्याच्या त्याच्या वास्तव्यापर्यंतचे धागेदोरे सापडले. आरोपीनं हल्ला केला तेव्हा परिधान केलेला काळा टी शर्ट, गुलाबी गमछा आणि नंतर बदललेला निळा टी शर्टही पोलिसांनी जप्त केलाय. त्याला पकडलं तेव्हा त्याच्याकडे कोयता सापडल्याची माहिती मिळतीये. आरोपी शहजाद वरळी इथल्या एका कॅफेमध्येही सफाईचं काम करायचा. जवळच असलेल्या जनता कॉलनीत तो वास्तव्याला होता. हल्ल्यानंतर तो वरळीत राहिल्याची माहिती समोर आली आहे. मुख्यमंत्र्यांनी नुकतंच बांगलादेशी घुसखोरांच्या प्रश्नावर बोट ठेवून कडक कारवाईची ग्वाही दिली होती. सैफ अली खानवरील हल्ल्यानंतर हा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. Report, Saam T V news.